आपल्या खूप सगळ्या इच्छा आकांक्षा असतात, मग ती आपली ड्रीम बॉडी असू देत किंवा एखादं ड्रीम वॅकेशन असू देत किंवा एक ड्रीम पेमेंट असू देत किंवा पर्सनॅलिटी डेव्हलप करायची आहे, थोडं लाईफमध्ये पुढे जायचंय, खूप सगळ्या इच्छा आकांक्षा असतात.
येस, आणि आपल्याला त्या सगळ्या पूर्ण करण्यासाठी फक्त मोटिवेशन पुरेसं नसतं, कारण मोटिवेशन आज असतं उद्या नसतं, किंवा ते मोटिवेशन रोज आणण्यासाठी आपला मूड आणि आपल्या सगळ्या सराउंडिंग्समध्ये काय चाललंय हे सगळं त्याच्यावर खूप डिपेंडंट असतं मोटिवेशन. तर मग आपण असं काय वेगळं करू शकतो ज्याने या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करता येतील?
येस, तर त्याचा एक अतिशय सिक्रेट इन्ग्रेडियंट, एक मॅजिकल इन्ग्रेडियंट ज्याने तुम्हाला, जसं आम्ही थंबनेल मध्ये बोललोय की या एका गोष्टीने तुमचे रिझल्ट दहा पट वाढतील, तो इन्ग्रेडियंट म्हणजे accountability.
Yes, आता जसं की तुम्हाला दिसतंय या व्हिडिओमध्ये की मी आहे बँगलोरमध्ये आणि एस आहे पुण्यात, तर आम्ही व्हर्च्युअली हा व्हिडिओ शूट करतोय. जसं व्हर्च्युअली व्हिडिओ शूट करतोय तसंच व्हर्च्युअली आम्ही एकमेकींशी बोलत असतो, भे कारण भेटणं शक्य होत नाही, आता एका सिटीत नाही आहे, त्यामुळे नेहमीसारखं कॉलेजच्या दिवसांसारखं तर नाहीच उरलं, पण इतर वेळेस पण आम्ही जितक्या फ्रिक्वेंटली भेटायचो तेवढं भेटत नाही. मग अकाउंटेबल कसं ठेवायचं एकमेकींना आणि त्या अकाउंटेबिलिटीच्या जोरावर तुम्ही बाकी तुमच्या सगळ्या इच्छा कशा पूर्ण करू शकता यावरच आजचा हा पूर्ण एपिसोड आहे. So this is G.
And this is S and let's start the video. तर अकाउंटेबिलिटी पहिल्यांदा आपण का आयुष्यामध्ये इन्कॉर्पोरेट करणार आहोत ते समजून घ्यायचंय आपल्याला. तर सोपा फंड आहे, आपल्याला कुठल्याही गोष्ट कुठलीही गोष्ट हवी असेल तर त्यासाठी डिसिप्लिन राहायला लागतं, सेल्फ डिसिप्लिन. आता सेल्फ डिसिप्लिनसाठी बॅकबोन म्हणजे अकाउंटेबिलिटी.
तर सगळ्यात पहिलं पहिली गोष्ट अशी आम्ही डिस्कस केली आहे लाईफमध्ये, ती म्हणजे जेव्हा वर्ष सुरू होतं तेव्हा आम्ही दोघी एका लाँग कॉलवर किंवा आम्ही भेटून बोलायचो याआधी, आता लाँग कॉलवर येतो आणि we discuss the theme of the year.
Yes, theme असते तिला एक proper.
Now that हां, so what is the theme of the year, की आता दोन हजार तेवीसची आमची एक थीम होती. आम्ही तेव्हा काही व्हिडिओज पण रिलीज केले होते या बाबतीत की आमचे गोल्स काय आहेत वगैरे, तर ते व्हिडिओज पण आम्ही इथे लिंक करून ठेवू. तर थीम आम्ही डिस्कस करतो की या वर्षी एससाठी काय इम्पॉर्टंट आहे, जीसाठी काय इम्पॉर्टंट आहे आणि एक थीम काय आहे. फॉर एक्झाम्पल ट्वेंटी ट्वेंटी थ्रीमध्ये माझी थीम होती लेस is more, आणि एस तुझी थीम काय होती?
माझी थीम होती femme fatale on a ladder. तर बेसिकली ज्या सगळ्या गोष्टी एक्सपेरिमेंट करून झाल्यात त्याच्यात एक स्टेप पुढे जाणं, so ladder, that was my theme.
हां, तर या वर्षीची पण आमची अशीच थीम आहे.
ती थीम तुम्ही एकदा डिस्कस केली ना एकमेकींशी तर असं होतं की प्रत्येक वेळेस जेव्हा कॉल होतो तेव्हा आपण असं बोलतो की तू तुझ्या थीमनुसार मग काय करतेयस किंवा तू तुझ्या थीमनुसार अजून आर you on track.
येस
तर लाईफचा ट्रॅक ठेवण्यासाठी कोणीतरी राहतं आणि त्यामुळे तुम्ही ज्या गोष्टी तुम्ही अशा पोस्टपोन करत असता किंवा प्रोस प्रोकास्टिनेट करणार असता त्या तुम्ही करता आणि म्हणून हे इम्पॉर्टंट आहे theme of the life discuss करणं.
येस. तर दोन हजार पंचवीस साठी माझी थीम आहे किन्सुकी. तर किन्सुकी हा एक जॅपनीज शब्द आहे, एक जॅपनीज कॉन्सेप्ट आहे जिचा अर्थ खूपच सुंदर आहे. मी इथे एक स्क्रीनशॉट ऍड करून देईल ज्याच्यामध्ये तिची त्याची डेफिनेशन आहे, तर किंवा एक साधारण त्याच्याबद्दल दिलंय. तर बेसिकली असं आहे की जपानमध्ये एक कला आहे ज्याच्यामध्ये जेव्हा कुठला एखादं सुंदर गोष्ट तुटते तर तिला रिपेअर करण्यासाठी लिक्विड गोल्ड वापरलं जातं. आणि बेसिकली त्याच्या मागचा कॉन्सेप्ट असा आहे की जेव्हा तुम्ही हील होता, म्हणजे जे तुटलेलं तुटलेली गोष्ट जोडता, ती हील करता, त्याच्यानंतर त्याचे त्याचे जे काही कमतरता होत्या त्या सोन्याने जेव्हा तुम्ही म्हणजे सोन्याने त्यांना परत एक वेगळी लाईफ देताय तर ते एक कॅरेक्टर ऍड करतं तुमच्या स्टोरीमध्ये. एक एक कारण की कुठलाच तुटलेला बाऊल हा दुसऱ्या बाऊल सारखा सेम तुटणार नाहीये, तर एक स्पेशल कॅरेक्टर ऍड होतो, एक स्पेशल स्टोरी ऍड होते. आणि if you are healing then why not heal in a very beautiful way, तर त्याचा तो अर्थ आहे. तर ती माझी थीम आहे, कारण की ओव्हर the years मी माझ्या काही अशा सवयी आहेत ज्या खूपच सुंदर सवयी होत्या पण त्या थोड्या बॅकलॅशमध्ये गेल्यात, काही सुटल्या गेल्यात किंवा त्या मला परत आणायच्यात बेसिकली एकदम, म्हणजे ज्या काही सुंदर सुंदर सवयी होत्या त्या परत आणायच्या, ज्या काही गोष्टी डॅमेज झाल्यात माझ्या लाईफमध्ये त्या मला परत रिपेअर करायच्यात in a very beautiful way की ते आता अजून जास्त छान पद्धतीने समोर येईल. तर ती माझी थीम आहे, it's kintsugi basically.
That is really beautiful concept. तशीच माझी कॉन्सेप्ट यावर्षीची दोन हजार पंचवीसमध्ये अशी आहे की clarity is kind. So basically जेव्हा आपण अनक्लिअर असतो किंवा आपण आपले इमोशन्स, आपल्या फिलिंग्स किंवा आपले ओपिनियन्स क्लिअरली पोर्ट्रे नाही करत तेव्हा तुम्ही तुमच्या ज्या रिलेशनशिप्स असतात, फ्रेंडशिप्स असतात त्या रडारवर ठेवता काइंड ऑफ, म्हणजे नंतर त्याचा एक मोठा परिणाम भोगायला लागतो दोन्ही साईडला. त्यापेक्षा जेव्हा आपण क्लिअर कम्युनिकेशन करतो, क्लिअर गोष्टी ठेवतो तेव्हा भलेही फॉर the moment थोडी आर्ग्युमेंट होते पण त्यानंतर गोष्टी फार क्लिअर असतात आणि that is very kind to each other. So my theme of the year is clarity is kind.
Yes. तर जसं तुम्हाला लक्षात आलं, हे आमचं दरवर्षीच असतं की अक्षरशः म्हणजे फक्त गोल्स नाही, एक थीम वगैरे असते, म्हणजे खूपच लवाजवा करण्यात येतो आणि ते गोल्स बनवण्यात येतात.
आणि मग आम्ही एकमेकींशी असं छान, ऍक्च्युली आधी असं व्हायचं की आपली सुंदर कॉफी डेट व्हायची, लॉंग डे स्पेंड व्हायचा आणि आम्ही डिस्कस करायचो, डायरी वगैरे घेऊन यायचो आम्ही, अस्थेटिक डायरीज वगैरे.
हो,
I mean मुलींनो, this is too much, I know, but we still do that.
yes, we still have that. <laughs>
But नेहमी ते वर्क झालंच, त्यामुळे आम्ही ते करत आलो. तर अशा थीम्स वगैरे डिस्कस करतो आणि गोल्स पण एकमेकींना साधारणपणे माहिती असतात, म्हणजे त्यावर डिस्कशन झाल्यावर आम्ही नॅचरली अकाउंटेबल राहतो.
बरोबर आहे. तर दुसरा मुद्दा असा की आता आम्ही थीम डिस्कस करतो लाईफ, म्हणजे त्या त्या वर्षाची एक थीम असते आणि मग त्या वर्षाचे काही ड्रीम गोल्स पण असतात आमचे. म्हणजे जसं की आपण केरळ ट्रिप केली होती तेव्हा आम्हाला असं होतं की हां ट्रिपला तर जायचं आहे, that is fix, पण आम्हाला फाईव्ह स्टारमध्ये थांबायचं आहे.
अगदीच. <laughs>
म्हणजे आम्हाला असं काही you know if you are doing it we want to do it luxuriously. तर मग फाईव्ह स्टारचा stay is not that very easy easy stay to have afford, right? मग त्यासाठी एकमेकींना आम्ही मोटिवेट केलं होतं, अकाउंटेबल ठेवलं होतं.
येस.
आम्ही लिटरली हे पण डिस्कस केलं होतं की आपण जास्त कपडे नको विकत घ्यायला, आपण वॉर्ड्रोबमध्येच मिसमॅच करू आणि मग आपण असं असं आउटफिट्स ठरवू जे की अगदीच केरळ केरळ लाईफशी आणि अगदी फॅमिली ट्रिपसाठी सुटेबल असतील आणि त्यासाठी खर्च तो खर्च वाचवून मग आपण आपल्या स्टेसाठी वाचवूयात पैसे वगैरे. सो हे सगळं कॉन्व्हर्सेशन जे आहे ते आम्हाला एकमेकींना अकाउंटेबल ठेवतं बेसिकली.
आणि कसं होतं जेव्हा हे असतं की अच्छा ओके ही पण करतीये आणि आपण पण करायला पाहिजे, कारण की तो दोघींनी मिळून करायचा स्टे होता, ते दोघींनी मिळून घ्यायचा एक्सपिरियन्स होता.
करेक्ट, करेक्ट.
तर एकीने नाही केलं तर ऑटोमॅटिकली दुसरीचं पण स्वप्न अपूर्ण राहतंय. You don't want to do that to your friend basically. <laughs> तर त्याच्यामुळे त्या जबाबदारीने आम्ही करतो ते एकमेकींसोबत. बेसिकली तो एक एक्सपिरियन्स जो आहे तो दोघींचाही कम्प्लीट होतो ऍट the same time. तर त्यामुळे I think it's a very beautiful thing to do together. जर तुमच्या कुठल्या अशा लक्झुरियस गोष्टी असतील तर त्या तर तुम्ही एकमेकींना अकाउंटेबल ठेवून जर करत असाल तर ती ती स्वप्न जितकी आवाढव्य दिसतात ना, ती थोडं असं वाटायला लागतं की हा ठीक आहे, आवाक्यात आहे, होणार आहे ते.
आवाक्यात आहे, कोणीतरी आपल्याबरोबर करतंय आणि कोणीतरी आपल्या सोबत आहे, म्हणजे shared goal is definitely better than a lonely goal.
हो, आणि
<laughs>
I agree. बरोबर बरोबर. आम्ही अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यासाठी पण एकमेकींना अकाउंटेबल ठेवतो, जसं की छान दिसणं कोणाला नकोय, ऑल राईट. सो चांगली स्किन असण्यासाठी, चांगली बॉडी असण्यासाठी, चांगलं फिटनेस असण्यासाठी, चांगले हेअर असण्यासाठी पण आम्ही एकमेकींना अकाउंटेबल ठेवतो. तर आम्ही स्किन केअरसाठी पण एकमेकींना अकाउंटेबल ठेवतो. आमचं डिस्कशन होतं त्यावरही की करतीयस ना स्किन केअर रेग्युलरली, किंवा काय करतीयस, कुठला ऍसिड, हायलोरॉनिक ऍसिड वापरतीयस, A H A B H A वापरतीयस, काय वर्क होतंय. We always do discussion on that.
Yes, skin care बरोबरच आम्ही एकमेकींना फिटनेससाठी पण अकाउंटेबल ठेवतो आणि not only accountable, actually inspire पण होतो आपण एकमेकींपासनं.
जसं की तू झुंबा जेव्हा लावला होतास तेव्हा तुझं मेजर वेट लॉस झाला होता आफ्टर प्रेग्नन्सी आणि after seeing that I was like wow, this is great. म्हणजे डान्स थ्रू जर फिटनेस होणार असेल तर. त्यानंतर मी पण झुंबा ट्राय केला आणि I loved it. त्यानंतर आपण no sugar twenty one day challenge घेतलं होतं, that was also fun. <laughs>
Yes. आणि मजा काय असते, आता तसं बघितलं तर तुम्ही डिस्ट्रॅक्ट होऊ शकता. आता twenty one day nugar no sugar is not that easy. पण कसं होतं, आपल्या ती जी चैन आहे ना ती ब्रेक करायची नसते, की म्हणजे नाही का अच्छा दोघींनीही केलं होतं, ते एक वेगळंच असतं.
हो. हां.
म्हणजे स्वतःच स्वतः केलं तर असं वाटतं कोणाला कळणार आहे, पण <laughs> एकमेकींमध्ये असेल ना तर <laughs> एकमेकींमध्ये असेल ना तर ते असं वाटतं की नाही नाही यार नको, आपण दोघींनी केलं ना काहीतरी एकत्र, मग ती एक ऍक्टिव्हिटी राहते, एक अचिव्हमेंट राहते आपण दोघींनी सोबत केलेली.
हम्म. <laughs> हो.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा जर गोष्टी असतील ज्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की एकटीच्याने जरा बोर होणार आहे करायला, तर अशा गोष्टींना तर तुम्ही अकाउंटेबिलिटीसाठी एक पार्टनर शोधूनच ठेवा.
येस, नक्कीच.
अजून एक अशी मेजर कॅटेगरी ज्याच्यामध्ये तुम्ही अकाउंटेबिलिटीसाठी पार्टनर मिळवलं तर तुम्हाला खरंच सुंदर रिझल्ट्स मिळतील, ते म्हणजे पर्सनल ग्रोथ. तर बेसिकली आम्ही दोघी पण वाचक आहोत, आमच्या दोघींनाही वाचनाची भरपूर आवड आहे आणि पुस्तकाचं प्रेम आम्ही शेअर खूप खूप शेअर करतो, एकमेकींसोबत खूप बोलतो आणि पुस्तकांबद्दल डिस्कशन्स लिटरली एक एक तास आम्ही डिस्कशन्स करतो पुस्तकां रिलेटेड, काय वाचलंय काय नाही. तर मग तेच आम्हाला इनडायरेक्टली ना समहाऊ अकाउंटेबल ठेवत होतं, कारण की पुस्तकांमधनं जी सेल्फ ग्रोथ होते ना, ओ my God, literally, हो ना.
I agree. So म्हणजे असं असतं ना की आपल्याला आयुष्यात एका पर्टिक्युलर गोष्टीत काहीतरी प्रश्न असतात किंवा कळत नसतं की याच्यात काय करू, आणि अचानक भयानक एक म्हणजे मैत्रिणी येते आणि सजेशन देऊन जाते, अगं याच्यासाठी हे पुस्तक वाच, तुझं लाईफ सॉर्ट होईल. तर ते खूप कमाल आहे. म्हणजे जसं की तू मला life changing magic of tidying up सांगितलं होतंस, मेरी कोंडोचं पुस्तक, त्यानंतर माझं कपाट कधीच <laughs> पसारा नाही झालाय, त्याच्यात खूप व्यवस्थित सुरळीत राहिलेलं आहे. आणि अशा पुस्तकांनी एकमेकींना एक म्हणजे आपण असं वाटतं की यार मी माझी ग्रोथ होतीये, माझ्या मैत्रिणीची पण ग्रोथ होतीये. It's it's a very holistic wholesome feeling की ओके, म्हणजे असं वाटतं की कम्युनिटी ग्रो करतोय आपण, <laughs> empowering each other kind of a feeling येते.
हो हो. तर बेसिकली तुम्ही एखादी हॉबी शेअर करत असाल तर ती पण डिस्कस करणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की हॉबीजमुळे पण पीस तर मिळतोच मिळतो, पण तुमच्या पर्सनॅलिटीला एक टच मिळतो. तुम्ही ग्रोथ करत असता. तर कदाचित तुम्हाला मैत्रीण नसेल कुठली जी पुस्तकामध्ये तेवढाच इंटरेस्ट घेतीये, तर मे बी तुम्ही तिच्यासोबत दुसऱ्या तिचा जर काही कुठला इंटरेस्ट असेल जो की तुम्हाला पण बेनिफिशियल असणार आहे, तर नक्कीच त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी शेअर ऍक्टिव्हिटी करू शकता. समजा एखादी आहे जिला स्विमिंगची खूप आवड आहे आणि ती स्विमर आहे, ती रोज म्हणजे रोज जातेच स्विमिंगला, तर कदाचित तिच्यासोबत तुम्ही की चला मी पण तुझ्यासोबत जॉईन होईल, तर तिचं ते जर तुम्ही शेअर केलं तर थोडंसं चांगलं तुमचं पण होऊन जाईल तिच्यासोबत. तर अशा गोष्टी केल्याने तुम्ही एकमेकींना अकाउंटेबल ठेवाल आणि accountability is equal to self discipline, कारण की तुम्ही रोज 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 जे करताय, तुम्ही नेहमी नेहमी जे करताय त्याचं सेल्फ डिसिप्लिन होऊन अल्टिमेटली तुम्हाला काहीतरी फळ मिळणारच आहे.
येस
तर हाच होता एक मॅजिक इन्ग्रेडियंट. तर basically S N G style T E D talk झालेली आहे आज.
<laughs> येस आणि याच्या आधीचा आमचा एक एपिसोड होता ले एक्झिट लेझी गर्ल एरावाला पार्ट वन. त्याच्यात आम्ही प्रॉडक्टिव्हिटीबद्दल बोललोय की रेग्युलर लाईफमध्ये productivity but in a fun way कशी ठेवायची, कारण this is clearly a woman oriented channel and we need fun in our life, otherwise we'll be cranky and hangry and you know miserable. तर आम्हाला ते नको आहे. <laughs> तर हे होते आमचे दोन fun parts related to self discipline. जर तुम्हाला असा तिसरा पार्ट देखील आमच्या कडून हवा असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नंबर तीन इन्सर्ट करायला नका विसरू आणि आम्हाला कळेल की ओके तिसरा पार्ट तुम्हाला हवा आहे, आम्ही लगेच त्यावर काम करायला स्टार्ट करू.
Yes, for now let's wrap this episode. This is S.
And this is G.